कशी लिहायची, क्रम कसा लिहायचा काही कळत नव्हतं. पूजा करताना हा क्रम सुरू झाला देवतेंचा, की ही देवता प्रथम, ती देवता नंतर, ती देवता नंतर. घरी पूजा करताना ते चक्र सुरू आहे आणि त्याप्रमाणे प्रेरणा झाली, लिहिली. आणि नंतर नंतर प्रेरणा झाली की अध्याय सुरू करायचा, आता अध्याय कुठून सुरू करू? तर मी दत्तवाडीवर गेलो तर महाराजांनी मला एक वही दिली, दादा ही वही घे, याच्यावर मुन्शीला पत्र लिहिलंय, त्याची प्रत लिही आणि त्यांना ते पत्र पाठवून दे. ती वही घेतली, वाचली ती. त्या वहीमध्ये जे होतं ते पूजनीय विष्णुदास महाराजांच्या स्वतःच्या शब्दात बालपणाची घटना होती की बिडकर महाराज गोविंदराव कुलकर्णी यांच्या हस्ताक्षरात लिहिले. आणि तो पहिला अध्याय सुरू झाला. ही त्याची सुरुवात. कवित्व सुरू झालं आणि हळूहळू 5-10 पदं लिहिल्या गेली, बांबेरीची पदं लिहिल्या गेली. हे सगळं लिहिल्यानंतर एक दिवस त्याच्यातच प्रेरणा मिळाली की गुरुगान जनी मनी करा. आणि ते झाल्यानंतर मी खाली व्यंकटेश स्तोत्र रोज वाचत होतो. ते वाचत असताना माझ्या समोर दोन शिंग असलेला निळ्या रंगाचा शंकरगण तिथे प्रगटला आणि त्यांनी माझ्या सूक्ष्म रूपाला, माझं सूक्ष्म रूप मी तिथे बसवलं, त्यांनी बसा म्हणे, आणि वही दिली, पेन दिला आणि सांगितलं की गुरुगान केल्याशिवाय मरण नाही. आणि त्याप्रमाणे गुरुगान सुरू झालं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. परमपूजनीय vishnudas maharaj यांचे महात्म्य हे त्या महाशक्तीने माझ्याकडून लिहून घेतलं, हे माझं भाग्य आहे. आणि तेही प्रेरणेने लिहून घेतलं.
मनाने त्यात काही नाही, पूर्णपणे प्रत्येक अध्यायाला प्रेरणा, प्रत्येक कथेला प्रेरणा, अशा याच्यातून झालेला हा ग्रंथ. आणि जसजसा झाला तसतसा मी त्यांना वाचायलाही दिलेला आहे. आणि एवढंच नाही तर 44वा अध्याय सुद्धा त्यांनी वाचलेला आहे. आणि तो वाचल्यानंतर या त्यांच्यानंतर 3 अध्याय झाले, एकंदर 47 अध्याय या पोथीमध्ये आहे. त्याचं पारायण करण्याची जी पद्धती आहे ती प्रेरणेने मला जी सांगितली पहिल्यांदा की 3 दिवसात जर करायचं असेल तर पहिल्या दिवशी 16, दुसऱ्या दिवशी 32 पर्यंत, तिसऱ्या दिवशी 47 पर्यंत वाचावं, अशी मला प्रेरणा मिळाली. त्यानंतर सप्ताहाप्रमाणे वाचण्याकरता भांबेरीला 6व्या अध्यायात ते आले म्हणून पहिल्या दिवशी 6 अध्याय वाचायचे. त्यानंतर दत्तवाडीवर 12व्या अध्याय आले म्हणून 12 पर्यंत दुसऱ्या दिवशी वाचायचं आणि त्यानंतर प्रत्येक दिवशी 7-7 अध्याय वाचायचे. तिसऱ्या दिवशी त्यामुळे 19 अध्याय, चौथ्या दिवशी 26, पाचव्या दिवशी 33, सहाव्या दिवशी 40 आणि सातव्या दिवशी 47 ह्याप्रमाणे पोथीची समाप्ती करून त्याची आरतीही माझ्याकडून अक्षय तृतीयेच्या दिवशी करून घेतली. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आरती झाल्याबरोबर भर उन्हात 12 वाजता महाराज माझ्या घरी सरबत घेण्याकरता ही आरती आणि पोथीची प्रचिती. 44 अध्यायापर्यंत त्यांनी वाचले आणि त्या अध्यायामध्ये ज्या काही सूचना करायच्या होत्या त्या मला केल्या. त्यांनी नंतर ह्याही सूचना दिल्या की दादा हे तुझ्या मनाने लिहिलं असं लोक म्हणतील, म्हणून याचा आधार घे, लोकांचं लेखी घे, हीही सूचना त्यांनी मला केली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. प्रथम महाराजांनी जी वही हातात दिली, त्या वहीमध्ये मग प्रथम जी वही दिली त्या वहीमध्ये त्यांचा बालपणाचा प्राथमिक शाळेत शिकत असताना जो अनुभव आला तो तिथे लिहिलेला होता. आणि इथूनच पोथीला प्रेरणा मला मिळाली आणि त्याच वेळेला मला प्रेरणा मिळाली की तुम्ही इथूनच माझ्या पोथीला सुरुवात करा आणि हा अध्याय सुरू करा. त्याप्रमाणे त्यांचं ते लिखाण जे होतं त्या लिखाणाप्रमाणे तिथपर्यंत मी लिहिलं. आणि पुढचं जी कथा होती ती कथा प्रत्यक्ष पूजनीय विष्णुदास महाराजांतोंडूनच ऐकलेली होती. ती कथा होती. पहिल्या अध्यायामध्ये त्यांना शाळेत एका शाळेतून त्यांचं नाव काढलं आणि दुसऱ्या शाळेत मुख्याध्यापकांनी त्यांना सांगितलं की तुझी वागणूक बरोबर नाही असं लिहिलेलं आहे, तुला या शाळेत घेणार नाही. आणि त्याप्रमाणे ते शाळेतून निघून आले आणि एका मल्लिकार्जुन मंदिरामध्ये थांबले. तिथे एकाचं प्रवचन होतं, तर त्या प्रवचनकाराला यांनी नमस्कार केला आणि नमस्कार केल्यानंतर सांगितलं की त्यांना विचारलं की मला काहीतरी शिक्षण द्या. त्यामुळे तू शाळेची पाटी का सोडली, शाळा का सोडली ते खरं सांगशील आणि तुझे आई वडील जर तुला परवानगी देतील तर मी तुला शिक्षण द्यायला तयार. आणि त्याप्रमाणे त्यांनी ते प्रवचन तिथे ते प्रवचनकार आले तेव्हा त्या प्रवचनकाराचं प्रवचन ऐकायला बसले. प्रवचनकाराला ऐकायला बसल्यानंतर त्या शब्दामध्ये त्याला एकच शब्द आले की तुम्ही 72 तास तर तळमळीने कार्य केलं, तळमळीने परमेश्वराची आराधना केली, तर तुम्हाला त्याची प्रचिती 72 तासातच येईल हे त्यांनी सांगितलं. आणि त्याप्रमाणे त्यांनी ठरवलं, प्रयोग करायचा ठरवलं. तो प्रयोग असा की ते त्यांनी ठरवलं की 2-3 मित्र घेतले आणि जंगलात गेले. आणि जंगलात गेल्यानंतर त्या जंगलामध्ये जिथे मनुष्य येणार नाही अशी जागा, असं स्थळ त्यांनी घेतलं आणि तिथे बसले. तिथे बसल्यानंतर एक दिवस पूर्ण गेला. दिवस मावळला, रात्र झाली. रात्र अंधारी होती, अंधारी रात्र ती होती आणि त्या अंधारी रात्र ती त्यांना भीती वाटली नाही. वन्य पशु होते तरी भीती वाटली नाही. दुसरा दिवस निघाला. दुसरा दिवस निघाल्यानंतर सूर्योदय आला. सूर्योदयानंतर रात्री दुपारचे 12 वाजले. 12 वाजता काही विद्यार्थी डबा घेऊन आले यांच्यासोबत आणि तो डबा घेऊन ते आले आणि त्यांच्याशी जशी काही ओळख आहे असेच बोलून आले की आम्ही डबे आणलेले आहेत, आमच्या बरोबर तुम्ही जेवा, पाणी पिया. त्यांनी पाणी त्या डबा खाल्ला, पाणी पिले आणि ते विद्यार्थी निघून गेले. ते विद्युत निघून गेल्यानंतर तिथे गुप्त झाले. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की परमेश्वर सर्वत्र आहे.